नमस्कार मंडळी, Neelesh Kajale, एक लेखक, सायबर सिक्युरिटी प्रोफेशनल आणि करिअर कोच. आज अतिशय महत्त्वाचा आणि सर्वांना उपयोगी पडेल असा एक अपडेट घेऊन आलो आहे. तुम्हाला माहिती आहे, वयाची अट नाही आहे या जॉबसाठी. जो जॉब मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, नोकरीची संधी, त्याच्यामध्ये वयाची अट नाही आहे, शिक्षणाची अट नाही आहे, जागेची अट नाही आहे, लोकेशनची अट नाही आहे, अनुभवाची पण अट नाही आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही ठिकाणी बसून तुम्ही हे काम करू शकता. तुमचं शैक्षणिक पात्रता किंवा तुमचा अनुभव किंवा तुमचं वय किंवा तुमचा तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात याचा काहीही संबंध याच्याशी नाही आहे. आणि ही जी अपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे रोजगाराची, ती मला नक्की माहिती आहे की तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर मदत करू शकेल, कारण अतिशय ॲडव्हान्स अशा टेक्नॉलॉजीबरोबर आपण काम करणार आहोत, ते पण त्या टेक्नॉलॉजीची कोणतीही जाण नसताना. तर मी basically Neelesh Kajale, as you know. सुरुवात करूया. बेसिकली या ही जी संधी आहे, अपॉर्च्युनिटी आहे रोजगाराची, ती काय आहे? तुम्हाला माहिती आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जगावर आर्टिफिशियल इंटेलिजन्स जगावर राज्य करतं आहे आणि इलॉन मस्क जे आहेत ते ओपन ए आयचे पण फाउंडर होते आणि स दोन हजार तेवीस ओपन ए आयमधून बाहेर पडल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी एक्स ए आय नावाची कंपनी फॉर्म केली आणि त्या एक्स ए आयमध्ये ते जे अल्गोरिदम्सवर काम करतायत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या, त्याच्यासाठी त्याच त्याच्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या भाषेत काम करणाऱ्या आणि वेगवेगळ्या प्रांतातल्या लोकांची गरज आहे. कारण हे जे अल्गोरिदम्स आहेत त्यांना ट्रेन करण्यासाठी, त्यांना शिकवण्यासाठी बेस बेसिकली मराठीमध्ये बोलायचं झालं तर माणूस विचार कसा करतो, त्याची कृती कशी, त्याचे विचार करण्याची पद्धत कशी असते, त्याची रिॲक्शन काय असतात, प्रोनाऊन्सिएशन कसं असतं, भाषेवर त्याचं प्रभुत्व काय असतं, भाषा म्हणजे काय, भाषेचा वापर कसा करता येईल वगैरे वगैरे, या ज्या गोष्टी आहेत हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अल्गोरिदमला शिकवण्यासाठी किंवा त्या मॉड्यूल्सला किंवा त्या इंजिनला ट्रेन करण्यासाठी त्यांना आपली गरज आहे. आणि याच्यासाठी वयाची मर्यादा नाही आहे, अनुभवाची मर्यादा नाही आहे, लोकेशनची मर्यादा नाही आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपण काम करणार आहोत त्या तंत्रज्ञानाची पण माहिती असली नसली तरी चालेल. कारण एक इंडिव्हिज्युअल, एक माणूस म्हणून आपण जे काही आपले अनुभव आहेत किंवा आपले विचार आहेत किंवा आपली बौद्धिक क्षमता आहे किंवा आपली पात्रता आहे, विचार करण्याची पद्धत आणि ते विचार मांडण्याची पद्धत, याच्यापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे अल्गोरिदम्स किंवा इंजिन यांना शिकवण्यासाठी त्याचा वापर होतो आहे. त्यामुळे हा अशा प्रकारचा हा जॉब आहे. तर या जॉबकडे जाण्याच्या आधी मी तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करीन की तुम्ही माझ्या you YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, कारण यासारखे अनेक महत्त्वाचे आणि करिअरशी रिलेटेड व्हिडिओज मी वा वारंवार दर आठवड्याला शेअर करत असतो. विशेषतः पहिला जॉब मिळाल्यानंतर पुढे तीस चाळीस वर्षामध्ये आपण काय काय करतो करिअरमध्ये त्याच्याबद्दलची माहिती खूप कमी लोकांना असते, त्याच्याबद्दल आपण जास्त बोलतो. कारण पहिला जॉब मिळवणं हे कोणी करू शकतं, पण त्यानंतर तीस चाळीस वर्षामध्ये आपल्या पात्रतेचा, आपल्या गुणवत्तेचा, आपल्या कष्टाचा जर योग्य मोबदला तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये हवा असेल तर बऱ्याच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. ऑफिस पॉलिटिक्स असेल, सिक्रेट लर्निंग असेल, करिअर ट्रान्झिशन असतील, करिअर ग्रोथ स्टेजेस असतील, सिक्रेट याच्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत ज्या ज्याच्याकडे माणसांना माहीत त्यांना माहीत नसतं किंवा दुर्लक्ष करतात. आणि त्यामुळे जो टिपिकल इश्यू आहे की मला प्रमोशनच मिळत नाही, माझी नोकरीच टिकत नाही, मला पगारच वाढत नाही, माझा बॉसच माझी अपमान माझा अपमान करतो. या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये माझ्या मला माझ्या शेजाऱ्याला किंवा माझ्या कलिगलाच प्रमोशन मिळतं, मला नाही मिळत. ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून जर आपल्याला बाजूला राहायचं असेल, स्वतःचा वाच बचाव करायचा असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज अवश्य पहा, तुम्हाला नक्की आवडतील. Coming back to the topic, तर बेसिकली याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा असा आहे की हे जे artificial intelligence X A I नावाची कंपनी इलॉन मस्क साहेबांनी सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांना ट्युटर्सची गरज आहे. बेसिकली तुम्ही जर त्याची लिंक जी आहे पा पार्टिसिपेट करण्याची, या जॉबसाठी अप्लाय करण्याची, मी तुमच्याबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतोच आहे. पण तुम्ही याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही जे त्यांची जी वेबसाईट आहे एक्स एक्स ए आय जर तुम्ही सर्च केलं आणि एक्स ए आयमध्ये सर्च केल्यानंतर तुम्ही जर करिअर करिअर या फॉन्टवर गेलात, let me just show you X A I. X A I आपण ओपन केलेली आहे. याच्यामध्ये आल्यानंतर आपण करिअरमध्ये जाणार आहोत. करिअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला ओपन रोल्स बघायचे आहेत. ओपन रोल्समध्ये खाली आल्यानंतर लोकेशन वाईज नाही बघायचं आपल्याला, कारण आपल्याला हिंदीमध्ये भारतासाठी बघायचं आहे, भारतामध्ये आपण काम करण्यासाठी. तर त्याच्यामध्ये जे हे वेगवेगळे त्यांच्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या सगळ्या आपल्याला बघता येतील. आपल्या जो फा फायद्याचा किंवा आपल्या जो गरजेचा आहे तो ती जी अपॉर्च्युनिटी, ती जी संधी आहे ती ही आहे. हा हा जो ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्यावर आपण काम करणार आहोत. माफ करा, इंटरनेट स्लो असल्यामुळे थोडासा वेळ लागतो याला ओपन होण्यासाठी, पण तरीही तोपर्यंत हे पेज ओपन होईपर्यंत मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देतो. याच्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन दिल्यानंतर आपण जे बघणार आहोत त्याची जी स्वरूप काय आहे ते आणि आपली पात्रता काय आहे, त्याच्यासाठी टेस्टिंग वगैरे काय करावं लागेल. हा, ही ओपन झालेली आहे आता साईट. तर तुम्हाला सांगण्याचा मुद्दा आहे ए I tutor bilingual, याच्यामध्ये आता थोडंसं एक्सप्लेन करतो मी. याच्यामध्ये मस्क साहेबांना जी त्यांची कंपनी एक्स ए आहे त्याच्यामध्ये त्यांना Korean, Vietnamese, Chinese, German, Russian, Italian, French, Arabic, Indonesian, Turkish, Hindi, Persian, Spanish आणि पोर्तुगीज लँग्वेजमध्ये त्यांचं ए आयचे जे अल्गोरिदम्स किंवा इंजिन्स आहेत किंवा मॉड्यूल्स आहेत त्याच्यावर त्यांना ट्रेनिंग द्यायचं आहे. त्याच्यामध्ये हिंदीमध्ये आपण काम करू शकतो. तर याच्यामध्ये हिंदीमध्ये लँग्वेज स्पेसिफिक जो डेटा त्यांना हवा असतो तो मी आपल्याकडून मिळू शकेल, यासाठी त्यांना आपली गरज आहे. याच्यामध्ये या कामाचं स्वरूप काय आहे, हा एक रिमोट फुल टाईम सहा महिन्याचा टेम्पररी पोझिशन आहे आणि त्यानंतर याचा जो अनुभव येईल त्याचा ऑब्व्हियसली आपल्याला पुढे आपल्या करिअरमध्ये नक्कीच फायदा होईल. जर बाकी तुमची प्रोफिशियन्सी वाढेल, कम्युनिकेशन स्किल वाढतील, तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळेल, त्याचबरोबर पैसा पण चांगला मिळेल. कारण याचं जे सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला जो सांगणार आहे त्याची जी पेमेंटची जी त्यांची पद्धत आहे पस्तीस ते पासष्ट डॉलर्स तासाला आणि तुम्हाला महिन्या आठवड्यामध्ये पाच दिवस काम करायचं आहे आणि हे सहा महिन्याचा को सहा महिन्याचा हा प्रोजेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही गणित स्वतःच करू शकता, मी सांगणार नाही. पस्तीस ते पासष्ट तुमची पात्रता, तुमची जी कला आहे कम्युनिकेशनची किंवा त्यांचे ते जे वाहतात तुमची कम्युनि विचार मांडण्याची पद्धत, तुमच्या लँग्वेजवरची प्रभुत्व वगैरे या ज्या गोष्टी तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश यांना गरजेचं आहे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर मग तुमच्या त्या इंटरव्ह्यूवर, कारण तुम्ही जी परीक्षा द्याल असेसमेंट टेस्ट, त्याच्यावर अवलंबून तुम्हाला मग पस्तीस ते पासष्ट डॉलर्स पर तास एका तासाला असं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. तर त्याच्याबद्दल थोडीशी अजून आपल्याला माहिती घेऊया आपण. याच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी काय असतील तुमच्या? In addition to English projects, prop त्यांचे एक प्रोप्रायटरी सॉफ्टवेअरचे ॲप्लिकेशन आपल्याला ॲक्सेस दिला जाईल, त्याच्यामध्ये आपल्याला डेटा इनपुट करायचा आहे आणि डेझिग्नेटेड प्रोजेक्ट जे आहेत हिंदीमध्ये ते कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर इंग्लिश आणि ॲडिशनल लँग्वेज आपण जे सिलेक्ट करू त्याच्यावरची आपली जी डिलिव्हरी आहे त्याच्यावरचं प्रभुत्व आपल्याला दाखवायचं आहे. त्यानंतर बाकीचे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर जे आधारित त्यांचे ऑनोटे ॲनोटेशन टूल्स ते डेव्हलप करतायत त्याच्यामधली एफिशियन्सी एनहान्स करण्यासाठी डेटा हँडलिंगवर तुम्हाला काम करावं लागेल. त्याचप्रमाणे जे रायटिंग प्रोजेक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये जनरेटिव्ह ए आय मॉडेल्सला ट्रेन करण्यासाठी मदत होईल ते आपल्याला करावं लागतील. आता क्वालिफिकेशन काय आहे? याच्यामध्ये क्वालिफिकेशन शैक्षणिक काहीच नाही आहे. तुम्ही बारावी दहावी आहात, बारावी आहात, ग्रॅज्युएट आहात, मास्टर्स आहात, इंजिनियर आहात, फार्मासिस्ट आहात, डॉक्टर आहात, काही चालेल. फक्त तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी याच्या भा या भाषेवर प्रभुत्व किंवा चांगली कॅपॅसिटी, चांगली कमांड पाहिजे असं म्हणता येईल. Excellent command in both English and Hindi, both in spoken and written form आणि अक्रॉस इन्फॉर्मल आणि प्रोफेशनल कॉन्टेक्स्टमध्ये. आपण त्यानंतर स्ट्रॉंग रिसर्च स्किल, एखादा विषय तुम्हाला दिला त्याच्यावरचा रिसर्च करून आपल्या शब्दांमध्ये त्या विषय विषयाबद्दलची माहिती आपल्याला मांडता आली पाहिजे. त्यानंतर ही जी माहिती आपण देऊ त्याच्या इन्फॉर्मेशन त्यां त्यांचे जे ॲप्लिकेशन आपल्याला दिलं जाईल त्याच्यामध्ये फीड करायचे आहे. आणि त्यानंतर exceptional communication, interpersonal, analytical and organizational skills तुम्हाला लागणार आहेत. Particularly in a cultural context, specially आपण जेव्हा हिंदी म्हणतो तेव्हा इंडियन संस्कृती किंवा लॉजिक असं आहे की त्या एक्स ए आयचं जे टूल नंतर बाजारामध्ये येईल त्या टूलवर आधारित भारतामधली जी काही मंडळी त्या लॉ त्या एक्स ए आयच्या हिंदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेलवर काम करतील त्यांना जास्तीत जास्त माणूस समोरून इंटरॅक्ट करतो असं वाटावं इथपर्यंत त्या मॉड्यूलची किंवा इंटर त्या इंजिनची कॅपॅसिटी झाली पाहिजे. हा या सगळ्यामागचा मूळ उद्देश आहे. प्रिफर्ड क्वालिफिकेशन याच्यामध्ये टेक्निकल रायटिंग तुम्ही केलं असेल तर वेल अँड गुड, जर्नलिझम केलं असेल तर वेल अँड गुड, ट्रान्सलेशनचा तुम्हाला अनुभव असेल तर चांगलं आहे, प्रोफेशनल रायटिंग तुम्ही जर हिंदीमध्ये वगैरे केलं असेल तर चांगलं आहे. आणि strong passion for and commitment to technological advancements and innovation. Artificial intelligence हे आर्ट ए आय हे क्षेत्रच असं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला जर टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट आणि इनोव्हेशनमध्ये तुम्हाला रस नसेल तर तुम्ही टिकून टिकून राहू शकणार नाही. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. हा जो ॲटिट्यूड आणि अप्रोच आहे तो महत्त्वाचा आहे. त्यानंतर या कामाबद्दल the position is fully remote, आपल्याला घरातूनच काम करायचं आहे. त्यानंतर विजा स्पॉन्सरशिप मिळणार नाही याच्याबद्दलची क्लॅरिटी आहे.
अमेरिकेचा, याचं काही लॉजिक नाही आहे. आपण काम करायचं आहे nine A M to five thirty P M. पहिले दोन आठवडे पी एस टी, मला म्हणजे मला वाटतं आपल्या साडेबारा तास हे मागे असतात पॅसिफिक स्टँडर्ड टाईम. पहिले दोन आठवडे आपल्याला थोडंसं जागा वगैरे लागेल जर आपलं सिलेक्शन झालं तर, पण नंतर मात्र ते दोन आठवडे झाल्यानंतर पुढचे nine A M to five thirty P M, सकाळी साडेनऊ, सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत आपल्याला आपल्या टाईम झोनमध्ये काम करायचं आहे. याच्यामध्ये फक्त एकच असं आहे की आपलं पर्सनल डिव्हाइस, आपला लॅपटॉप जर असेल त्याच्यावर विंडोज टेन किंवा Mac O S Big Sur eleven point zero किंवा याच्यानंतरची अजूनही आव-, आवृत्ती आपल्याकडे असली पाहिजे. पेमेंटचं मी तुम्हाला सांगितलं, पस्तीस ता पस्तीस डॉलर्स पर तास ते पासष्ट डॉलर्स पर तास हा तुम्हाला पेमेंट मिळेल. तुम्ही याच्यामध्ये ॲव्हरेज काढलं तुम्ही याच्यामध्ये तरी पण साधारण पन्नास डॉलर्स पर एका तासाला जर पकडलं तर इंटू आठ करा, पन्नास इंटू आठ चारशे डॉलर्स एका दिवसाला, आणि ते महिन्यात ते सहा महिने, असं तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करू शकता. आणि त्यानंतर मेडिकल इन्शुरन्स वगैरे तर करणार देणार तसं म्हणतायत, पण ते इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये त्याचं ॲप्लिकेशन कसं होईल ते तुम्हाला त्यावेळी त्यांना विचारावं लागेल, त्याची क्लॅरिटी आपल्याला अजून नाही आहे. आणि त्याच्यानंतर case by actual pay will be determined on case by case basis and vary based on following considerations, job related knowledge, skills, education, experience. हा जो पस्तीस ते पासष्ट डॉलरचा रे रेंज आहे त्याच्यामधली जी तुम्हाला देण्याची जी पगार असेल तो तुमचं जॉब रिलेटेड नॉलेज काय आहे, तुमचे स्किल्स काय आहे, तुमचं एज्युकेशन काय आहे आणि अनुभव काय आहे, या कामाशी रिलेव्हंट अनुभव, त्याच्यावर त्याच्यावर तुमचं काम ठरेल. मला वाटतं नऊ फेब्रुवारीपर्यंत ही जी असेसमेंट टेस्ट तुम्ही रजिस्टर लगेच करू शकता. नऊ फेब्रुवारीपर्यंत ती जी असेसमेंट टेस्ट आहे ती तुम्हाला देता येईल आणि त्यानंतर मग तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती एलॉन मस्क साहेब एक्स ए आयमध्ये तुम्हाला सांगतील आणि मग ते सगळं पुढे जाईल. अप्लाय फॉर the job कसा करायचा, पहिलं आपलं या ही जी वेबसाईट आहे त्याच्यावरच अप्लाय करायचं आहे. पहि आपलं नाव पूर्ण टाकायचं आहे, ईमेल आपला ॲक्टिव्ह ईमेल टाकायचा आहे, फोन नंबर टाकायचा आहे, आपला रिझ्युमे सी व्ही हा P D F doc doc X T X T किंवा आर टी एफ, मला वाटतं पी डी एफमध्ये तुम्ही टाकला तर ते बरं होईल किंवा मॅन्युअल टाका टाकता पण येईल, पण पी डी एफ बरा असतो. त्याचबरोबर कव्हर लेटर पण याच्यामध्ये टाकायचं, एक छान असं कव्हर लेटर तयार करून तुम्ही याच्यामध्ये त्याच्यामध्ये अटॅच करा. त्यानंतर हे तिकडे तुम्हाला प्रिफर्ड वर्क लोकेशन विचारताय, त्याच्यामध्ये रिमोट सिलेक्ट करायचं आहे कारण आपण इंडियामध्ये काम करणार आहोत. त्यानंतर are you authorised to work in any of this countries India, इंडियामध्ये आपण असल्यामुळे या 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 प्रश्नाचं उत्तर पण येस असं येणार आहे. त्यानंतर please if hired what country are you planning to work from, जर तुम्हाला हायर केलं तर तुम्ही कोणत्या कंट्रीमधून काम करणार आहे ते इंडियाच आपल्याला लिहायचं आहे किंवा ते ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर do you have professional proficiency in both English and one or, याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश आणि दुसऱ्या एका हिंदी भाषेवर तुमचं प्रभुत्व आहे असं आहे का, हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर येस किंवा नो, आपल्याला येसच द्यायचं आहे. ऑब्व्हियसली आपल्याला हिंदी बोलता येतं, लिहिता येतं, चांगल्या प्रकारे समजतं पण. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त प्रोफिशियन्सी आपली याच्यामध्ये आपण याच्यामध्ये हिंदीला सिलेक्ट करणार आहोत हे जे आहे.
आणि त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, what is your proficiency level. हिंदीमध्ये तुमचं प्रभुत्व कसं आहे. नेटिव्ह आपले हिंदी असले तर नेटिव्ह लिहायचं, ॲडव्हान्स असेल तर सी वन सी टू हे सिलेक्ट करा आणि इंटरमिजिएट असेल तर बी टू सिलेक्ट करा. त्यानंतर आणि त्यानंतर मग तुम्ही पुढचा जो एक्सेप्शनल वर्क तुम्ही या क्षेत्रामध्ये काय केलं असेल तर तुम्ही ते अवश्य इकडे लिहा. याचा खूप चांगला फायदा तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये किंवा असेसमेंटमध्ये होईल, याच्याबद्दल काहीच शंका असण्याची गरज नाही. ले यामध्ये तुमचं लिंक्डइन प्रोफाईल असेल तर अवश्य तिथे याच्यामध्ये मेन्शन करा. तुमची वेबसाईट असेल तर वेल अँड गुड, ती पण इकडे मेन्शन करा. तुमचं ट्विटर किंवा एक्स प्रोफाईल असेल तर त्याची जी लिंक आहे तिकडे शेअर करा. आणि व्हॉलंटरी सेल्फ आयडेंटिफिकेशन याच्यामध्ये हे मेल फिमेल हे खूप सिम्पल आहे, याच्यामध्ये सांगायची गरज नाही. आपण हिस्पॅनिक आणि हिस्मॅ हिस्पॅनिक आणि लॅटिनो नाव नाही आहोत, त्यामुळे याचं उत्तर नो असेल. त्यानंतर वेटरन स्टेटस आपण नो असेल, कारण आपण मला वाटत नाही कोणी आर्मीमध्ये किंवा रिटायर झालेले याच्यामध्ये काम करू कामाला उत्सुक असेल किंवा केलं असेल तर त्याने ते तो ऑप्शन सिलेक्ट करावा. त्यानंतर डिसेबिलिटीज आपल्याला का असेल त्याप्रमाणे मेन्शन करा इकडे, yes or yes or no, I do not want to answer वगैरे जे काय असेल ते. आणि त्यानंतर हे सबमिट ॲप्लिकेशन केलं की तुम्हाला एक मेसेज इमिजिएटली मेल येईल, ज्या मेलमध्ये तुम्हाला हा जो स्क्रीनशॉट दाखवतो तुम्हाला मी, या मेलमध्ये तुम्हाला असं दिसून येईल की तुम्हाला असेसमेंट द्यायची आहे का. याच्यामध्ये जनरल असेसमेंटचं हे जे आहे ते एक एका दिवसामध्ये एकदा तुम्ही असेसमेंट सुरू केले ते एका दिवसामध्ये कंप्लीट करायचे चोवीस तासामध्ये. याच्यामध्ये बावीस प्रश्न असणार आहेत आणि submit submit your answer to each question, attempt questions in any order. हे बावीस प्रश्न तुम्ही कसेही त्याच्यामध्ये पहिला, दुसरा, पाचवा, दहावा, बारावा, परत तिसरा असं काही करू शकता, तो तुमचा चॉईस आहे. त्यानंतर जे हा जो प्र हे जे सॅम्पल क्वेश्चन आहे तो तुम्हाला मी दाखवतोय. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही जनरल असेसमेंट टेस्ट सुरू कराल तेव्हा तुम्ही जे मॉड्यूल हे जे सॅम्पल क्वेश्चन बघितल्यानंतर हा हे जे स्क्रीन आहे ते तुम्हाला दिसेल, त्याच्यावर तुम्हाला फेब्रुवारी दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे. फक्त याच्यामध्ये अट अशी आहे की एकदा तुम्ही ही असेसमेंट सुरू केली, या टेक नाववर क्लिक केलं की तुम्हाला चोवीस तासामध्ये हे तुम्हाला कंप्लीट करावं लागेल. आणि ते झाल्यानंतर तुमची जनरल असेसमेंट हा जो एकदा तुम्ही जनरल असेसमेंट सुरू केली की असा टा काउंटडाऊन टायमर तुम्हाला दिसेल. आणि हे तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर मग पुढे ऑब्व्हियसली तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर इलॉन मस्क साहेबांची माणसं किंवा एक्स ए आयची माणसं तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतील आणि तुम्हाला बाकीची पुढची जी प्र प्रोसेस आहे ते सगळे सांग सांगतील. सर हा हा मुद्दा तुम्हाला मी शेअर करायचा होता. अजूनही जाता जाता गोष्ट अशी सांगतो की याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता, वय, अनुभव, लोकेशन याची काही नाही. त्यामुळे घरामधून आपल्या हाऊसवाईफ्स किंवा जॉब नसलेले, असलेले, प्रमोट झालेले, डिमोट झालेले विद्यार्थी सगळे याच्यामध्ये काम करू शकतात. आणि लोकेशन महत्त्वाचं नाही, तुम्हाला फक्त इंटरनेट कनेक्शन पाहिजे आणि लॅपटॉप पाहिजे किंवा डेस्कटॉप पाहिजे ज्याच्यावर विंडोज टेन किंवा त्याच्यावरची ऑपरेटिंग सिस्टीम रन करता येईल. That's all. याच्यापेक्षा याच्या व्यतिरिक्त काही नको. आणि सहा महिन्याचा अतिशय उत्कृष्ट अशी ही संधी इलॉन मस्क साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. शेवटी जाताना थोडंसं माझी जी वेबसाईट आहे ती अवश्य तुम्ही स्क्रोल करा. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. कारण जॉब मिळवणं ही पहिली गोष्ट आहे, पण तो जॉब टिकवणं आणि त्या जॉबचा जास्तीत जास्त मोबल मोबदला आपल्याला मोबदला आर्थिक, सामाजिक, राजकीय, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक हा हेच आणि व्यावसायिक हे सगळे मोबदले आपल्याला जर चांगल्या प्रकारे मिळवायचे असतील तर तुम्हाला मला शंभर टक्के खात्री आहे की हे जे व्हिडिओज किंवा मी जे काही माझ्या वेबसाईटवर टाकतोय त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. ही माझ्या जी जी चोवीस तासवर माझं सिले माझे इंटरव्ह्यू झाले त्याची लिंक आहे ही, ते पण तुम्हाला पाहता येईल. आणि सगळ्यात शेवटी यासारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. सगळ्यात शेवटी जाता जाता मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ दाखवतो जो तुम्ही अवश्य पाहिला पाहिजे. कारण की आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल बोलताना येता येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये कोणत्या प्रकारचे जॉब्स आपल्याला येणार आहेत, आपल्याला कोणत्या प्रकारचे जॉब जास्तीत जास्त निर्माण होणार आहेत याची माहिती जर आपल्याला असेल तर आपण शंभर टक्के त्यानुसार स्वतःची तयारी करू शकू. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी तुम्ही हे हे जे व्हिडिओज आहेत, हा फॉर एक्झाम्पल हा जो हा जो व्हिडिओ आहे दहा उदय उदयोन्मुख हा जो व्हिडिओ आहे दहा उदय उदयोन्मुख तंत्रज्ञान पुढच्या पाच ते सहा वर्षामधील करोडो नोकऱ्यांची उपलब्धता तुम्हाला शंभर टक्के आवडेल. लाईक करा, कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना सगळ्यांना सांगा. आणि या हा जो ही जी once in a lifetime opportunity आहे डायरेक्ट इलॉन मस्क साहेबांच्या कंपनीमध्ये भारतामध्ये राहून, आपल्या गावामध्ये राहून काम करण्याची, हे फक्त तंत्रज्ञानामुळेच उपलब्ध झालेली आहे आणि त्याचा आपण पुरेपूर फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.